आज बिरसा मुंडाची जयंती होती आणि आपल्याला शब्द दिला, त्यामुळे आपण तिथं सभा घेतो. वारंवार तुम्हाला त्रास देणं मला खरं आवडत नाही, माझा तो स्वभाव नाही, पण मागची सभा सुद्धा आपली इथं जोरात झाली होती, चांगली झाली होती. परंतु आपल्या समाजाचा आग्रह होता, ज्या आदिवासी समाजाकरता आमचे मित्र नरहरी झिरवळ यांनी तिसऱ्या पक्षाकडून उडी घेतली, स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, काय होईल ते होईल, पण आमच्यामध्ये इतरांना आम्ही घुसखोरी करू देणार नाही. अशा प्रकारची आदिवासी समाजाकरता स्वतःची प्राणांची पर्वा न करता काम करणारा आमचा मित्र नरहरी झिरवळ आता त्याही बिचाराची माझ्यासारखीच अवस्था आहे. तेही तिथं उमेदवार आहे आणि आपल्याला माहिती आहे त्यांच्या भोवती सुद्धा किती कुटाणा झाला होता. त्यांच्या मुलाला त्यांच्या विरोधात काढण्याचा प्रयत्न झाला, त्यांचं भांडण मिटवता मिटवता त्यांच्या नाकी नऊ आलं होतं. कारण तुम्हाला माहिती आहे, बाकी बाहेरची भांडणं माणूस कशी मिटवू शकतो, घरची मिटवणं फार अवघड जातं. त्याच्यातनं ते वाचले आणि आता ते निवडणुकीला सेफ आहे. आणि म्हणून जे त्यांचे हाल आहेत ते माझे. मी रोज रात्री दोन वाजता झोपतोय, सकाळी उठतोय, परत लोकांना. आणि आता असं आहे, या निवडणुकीच्या कालखंडामध्ये उमेदवाराची अवस्था कशी असते हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. तर नाही म्हणायचं नाही आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं. गेली दोन अडीच महिने मी चार ते पाच तासाच्या पुढे झोपलो नाही आणि एवढा प्रवास मी केला आहे, पायी जातो का हवेत जातो तेच मला कळत नाही. इथे खूप पाय दुखत होते. मी आता सयाजी शिंदे येताना सांगितलं आणि आमचा एक घरचा मुलगा आहे, तो माझे पाय चोळत होता, आमचा भाचा. मला लागली झोप, ती झोपेत असं करत होता. आपलं नशीब तिथे कॅमेऱ्यावर बसवलेलं नाही, इतकं ते माणसाच्या रक्तामध्ये भिनतं. आता कार्यकर्त्यांची अशीच परिस्थिती, इथले सगळे माझे कार्यकर्ते आहेत. विलास काळभोर तर मला झोपूनच देत नाही आणि ते झोपत नाही. काय होणार, काय होणार, काय होणार, थोडं जरी फूट पडलं लागायचं त्याला फोन, लगेच येणार नाही, काय नको आपल्याकडून, कुठं काय झालंय का? काही बिंदास तरी सुद्धा लोक बिचारी आहे, काही सस्याच्या काळात.
आता निवडणुकीमध्ये ही सहावी निवडणूक आहे माझी, निवड चालू आहे जरा. त्यामुळे तुम्ही किती बावड्या उठवल्या, कुणी काही बोललं तर मला फारसा त्याचा फरक पडत नाही. मी म्हणतो असं झालं का, ठीक आहे, बघू. आता काही काही फोन करतात. आता गावगाड्यामध्ये असं असतं, गावात एखादा उमेदवार आला, पाहुणा असेल, जवळचा असेल, जवळचं कोणी नातेवाईक घेऊन आलं तर त्या पाहुण्याचा माता खायला होतो, मग तिथं जावं लागतं. जा गेलं की विरोधी पक्षाच्या कॅमेऱ्यात येतो, तिथं कॅमेरा आला की लगेच माझ्या कॅमेऱ्यात येतो. इकडे कार्यकर्त्यांनी पाहिलं, वाना काल आपल्या बरोबर आज गेला तिकडे, मग त्याला फोन करायला लागतो. तो म्हणतो अण्णा त्याच्याबरोबर आमचा पाहुणा आला होता, नाईलाज आहे आमचा, तो याचा खाली करताय. आता हे सगळ्या गोष्टी मानसिक अवस्था कशी होत असेल त्याची तुम्हाला कल्पना नाही. आणि म्हणून उमेदवार आणि आलेली बाई सेम पोझिशन, काय नाही. हे सगळं सहन करून निवडणुकीला सामोरे जायचं. साम दाम दंड भेदभाव सगळं करावं लागतं. खरं म्हणजे पेठ तालुक्यातल्या आदिवासी जनतेनं माझ्यावर मनापासून प्रेम केलं आणि मी तेवढं प्रेम आदिवासी समाजावर केलं.